एसटी बसला मोटरसायकल स्वाराने समोरून जोरदार धडक दिल्याने सैन्य दलातील तरुण ठार. कवठे महांकाळ ते देशिंग या मार्गावर घडला अपघात. सैन्य दलातून सुट्टीवर आलेल्या तरुणाचा कवठे महांकाळमध्ये दुर्दैवी मृत्यू. देशिंगवरून कवठे महांकाळकडे येणाऱ्या एसटी बसला मोटरसायकलने समोरून जोरदार धडक दिल्याने सध्या सैन्य दलात कार्यरत असणाऱ्या कवठे महांकाळ येथील विशाल संजय तेली, राहणार कवठे महांकाळ, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली हा तरुण गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच ठार झाला आहे. हा अपघात सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली आहे. मिरजवरून कळंबी, खरशिंग, देशिंग मार्गे देशिंग या गावावरून कवठे महांकाळ बस क्रमांक MH 40 N 9496 डेपोकडे बस येत असताना देशिंग ते कवठे महांकाळ रस्त्यावर कवठे महांकाळ शहराच्या हद्दीत बस आली असता विशाल तेली हा आपली मोटरसायकल होंडा ॲक्टिवा गाडी क्रमांक MH 10 DM 0987 वरून एका चारचाकी गाडीला ओव्हरटॅक करण्याच्या प्रयत्नात समोरून येणाऱ्या एसटी बसला जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये विशाल तेली हा गंभीर जखमी झाला होता. विशाल तेली याला गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात घेऊन जात असताना वाटेतच मृत्यू झाल्याचे समजून येत आहे. कवठेमहांकाळ शहरातील मयत विशाल तेली हा सध्या सैन्य दलात नोकरीमध्ये आहे. तो काही दिवसांपूर्वी सुट्टीवर आला होता असे समजते. विशाल तेली हा घराकडे जात असताना वाटेतच हा अपघात झाला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.